गुन्हेगारीची पाळेमुळे खणून काढणार अशी वल्गना महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी कालच विधानसभेत केली. परंतु त्यांच्याच नेतृत्वाखालील महायुतीच्या मंत्रिमंडळातील बासष्ट टक्के मंत्री गुन्हेगारी पार्श्वभूमीचे असून त्यातील काही मंत्र्यांवर तर खुनाचा प्रयत्न यासारख्या गंभीर गुन्ह्यांची नोंद असल्याची धक्कादायक बाब समोर आली आहे. जर राज्याचे मंत्रिमंडळातच जर गुन्हेगारांचा भरणा असेल तर फडणवीस त्यांच्या घोषणेवर विश्वास तरी कसा ठेवायचा, असा सवाल निर्माण होतो आहे. असोसिएशन फॉर डेमोक्रॅटिक रिफॉर्म्स आणि महाराष्ट्र इलेक्शन वॉचनं महाराष्ट्रात नुकत्याच पार पडलेल्या विधानसभा निवडणुकीदरम्यान सादर केलेल्या सर्व मंत्र्यांच्या प्रतिज्ञापत्रांचं विश्लेषण केलंय. या विश्लेषणानुसार सव्वीस मंत्र्यांनी स्वतःवर फौजदारी खटले असल्याचं जाहीर केलंय. स्वतः मंत्र्यांनी आपल्या निवडणूक प्रतिज्ञापत्रात या संदर्भात माहिती दिली आहे. तर यापैकी सतरा मंत्र्यांनी स्वतःवर गंभीर गुन्हे दाखल असल्याची देखील माहिती प्रतिज्ञापत्रातून दिली आहे. गुन्हेगारीची पाळेमुळे खणून काढण्याच्या वल्गना करणाऱ्या देवेंद्र फडणवीस यांचा भाजप हा यादीत आघाडीवर आहे. भारतीय जनता पक्षातल्या वीस पैकी सोळा मंत्र्यांवर विविध गुन्हे दाखल आहेत. त्यापाठोपाठ एकनाथ शिंदेंच्या शिवसेनेतील बारापैकी सहा मंत्र्यांवर तर अजित पवारांच्या राष्ट्रवादीमधील चार मंत्र्यांवर दहापैकी गुन्हे दाखल आहेत. असोसिएशन ऑफ डेमोक्रॅटिक रिफॉर्म्स ही एक नॉन प्रॉफिट तत्वावर चालणारी गैरसरकारी संस्था असून अशी आकडेवारी दर पाच वर्षांनी प्रसिद्ध होते. राजकारण हे गुन्हेगारीशिवाय चालू शकत नाही हे जनतेनं आता स्वीकारलंय आणि त्याच राजकारण्यांना पुन्हा पुन्हा निवडून दिलं जातंय असंच आता म्हणावं लागेल. अशा मानसिकतेतून उत्तर प्रदेश, बिहारप्रमाणेच आपल्याकडे देखील बाहुबली होतात. समाजसेवक होऊन राजकारण करणारी पिढी आता संपली आहे. समाजात आपली प्रतिष्ठा सांभाळणारे नेते मंत्री केव्हाच निघून गेलेत. आता उरले ते एकमेकांवर आरोप प्रत्यारोप करणारे, निवडून आल्यानंतर पाच वर्ष वाया घालवणारे नेते. समाज व राजकारण यातील दरी कमी होणे ही काळाची गरज आहे.
विहा इंटरनॅशनल स्कूल बदलापूर पूर्वेतील सर्वोत्तम शाळा होण्यासाठी कटिबद्ध आहे. पारंपरिक आणि शैक्षणिक पद्धतीचा उत्कृष्ट संगम साधत आंतरसांस्कृतिक समज वाढवणारी ही शाळा I C S E अभ्यासक्रमाच्या माध्यमातून एकात्मिक अभ्यासक्रम प्रदान करते. जर तुम्ही तुमच्या मुलांच्या सर्वांगीण व्यक्तिमत्व आणि बौद्धिक विकासासाठी योग्य शाळेचा शोध घेत असाल, तर विहा इंटरनॅशनल स्कूल हेच तुमचे योग्य स्थान आहे.